हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते आणि सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे आभार मानते की तुम्ही वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ ब बघत आहात. तर ना आजचा व्हिडिओ थोडासा क वेगळा असणार आहे, म्हणजे थोडंसं होम डेकोरचं सामान वगैरे मी घेतलेलं आहे आणि तेचसुद्धा तुम्हाला दाखवायचं आहे. आणि मी ते कसं लावलं, कुठे लावलं, ह्या सगळ्या गोष्टी कशा अरेंज केल्यात हे मी तुम्हाला दाखवणार आहे. सो चला तर आता ना मी ते डाळीचं कुकर लावून घेते. वरण बनवायचं आहे आज, म्हणून वरण आणि भात, म्हणून मग मी आता डाळीचं कुकर लावून घेते आणि बाकीच्या गोष्टी तुमच्याशी शेअर करते. तर काय आहे ना, आता उन्हाळा दिवस सुरू झालेले आहेत आणि आपण जेवढं जास्तीचं पाणी पिऊ तेवढं चांगलं आहे. त्यामुळं मग मी सारखी इथे पाणी पित राहते. आणि आता पुढे चला मी दाखवते तुम्हाला की मी काय घेतलेलं आहे. तर हे आहे माझं आलेलं पार्सल. तर ते पार्सल ऑलरेडी मी खोललं होतं आणि खोलून पाहिलं होतं. तर मला म्हणजे आवडण्यापेक्षा आपण ते यूज केल्यानंतर आपल्याला ती गोष्ट कशी वाटते ते आपण सांगू शकतो. तर मी हे मला आवडले तर खरं आहे ही गोष्ट, पण ना मी जेव्हा हे वापरल किंवा काय करेल तेव्हा मग मी तुम्हाला खरोखर सांगेल की नाही, ही वस्तू चांगली आहे, ही तुम्ही ऑर्डर करू शकता. तर आता सध्या तरी मी एक स्टिक लावलेला आहे आणि एक स्टिक लावून मी त्याला ते वायपर वायपर अडकवण्यासाठी केलेलं आहे ते. तर इथे मी आण मी गेले होते बाजारामध्ये. बाजारातून येताना मला ना हे स्टिकर, वॉल स्टिकर भेटले होते. एवढे छान वाटले मला, म्हणजे डिझाईन खूप आवडली आणि छान वाटलं असं, म्हणजे काय म्हणतात ते फ्लावर पॉटसारखे डिझाईन आणि हे मोराचे पीसेस आणि त्या बटरफ्लाय, अशा ह्या तीन वस्तू मी घेऊन आले होते. तर बघा आता इथे मी लावल्याच्या नंतर किती छान दिसते ना हे. तर हे लावताना थोडंसं क पहिल्यांदा मला कळलंच नाही कसं लावायचं आणि नंतर मग मग मी पाहिलं त्याला व्यवस्थित आणि पाहिल्याच्या नंतर मग लावायला घेतलं. तर बघा फायनल लुक कसा दिसतोय. आणि आता हे स्टिक आपण इथे लावतोय बोर्डच्या वरती, म्हणजे स्विच बोर्ड असतात ना त्याच्यावरती, ते छान वाटत होतं. आणि हे थोडंसं छोटंसं झालं आहे बरं का, थोडं मोठं असतं तर अजून छान दिसलं असतं. त्यामुळं मग आता राहू दे, आता जे आहे ते ओके आहे. तर आता इथे मी दोन मोराचे पीसेस आहेत ह्याच्यामध्ये, तर मी दोन्ही कोपऱ्यावरती दोन लावते, म्हणजे मग ते छान दिसेल अजूनच. तर इथे एका बाजूला मी चिटकवलेलं आहे, आता दुसऱ्या बाजूला लगेचच चिटकवून घेते, म्हणजे मग कसं म्हणजे ते छोटं आहे त्यामुळे मग दोन्ही बाजूला दोन लावलं तर छान वाटेल. तर फायनली माझे स्टिकर वगैरे लावून झाले आणि कुकरसुद्धा माझं थंड झालेलं आहे. तर आता मी इथे वरणाला फोडणी देते आणि बघा तुम्ही, मी पुढे म्हणजे नॉर्मलच वरण बनवलेलं आहे, काय असं खूप सारं हे केलं नाही आहे. तर वरणाला फोडणी वगैरे दिली आणि मी फक्त आज दुपारच्या जेवणामध्ये ना लाईटलीच केलं होतं वरण आणि भात. तर सायलीला पण आवडतं म्हणून आज मी वरण भात करायचं ठरवलं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच शेजारची घंटीही दाबायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.